Vlog बनवण्याचं काही स्पेशल रिझन आहे की मी आणि सोयरा घरामध्ये एकटेच आहोत. अ, अचानक थोडं काही काम आलं म्हणून अ, आणि असं ती स मी समोर असले की मग ती मला काम करून देते, कारण की आम्ही एकटेच आहोत, तर ऑब्व्हियसली काहीतरी ऑप्शन काढणं गरजेचं होतं, कारण की जेवण वगैरे सगळंच बनवायचं होतं. सो माझा यावर्षीचा संकल्प असा आहे की अ, हाय, हॅलो आणि नमस्कार तुम्हा सर्वांचं. आजच्या चॅनल स्नेहल अँड सुमितमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. अ, तुम्हा सर्वांना अगोदर तर खूप साऱ्या शुभेच्छा अ, नवीन वर्षाच्या. हॅपी new year तुम्हा सर्वांना. अ, आज vlog बनवण्याचं काही स्पेशल रिझन आहे की मी आणि सोयरा घरामध्ये एकटेच आहोत. अ, अचानक थोडं काही काम आलं म्हणून अ, त्यासाठी सुमित आई पप्पांना जावं लागलं. काल वन डे रिटर्न प्लॅन होता, बट काही कामानिमित्ताने अ, त्यांचा स्टे थोडा वाढला, सो थांबावं लागलं काल त्यांना. सो येस, तर मी आणि सोयरा एकटेच आहोत. It's kind of a girls night out, girls hang out. तर मग अ, मी अ, सोयरासोबत एकटं असताना सगळं काही कसं मॅनेज करते अ, हे ह्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत. सो प्लीज शेवटपर्यंत हा vlog नक्की बघा. अ, आता अ, आता वाजले साडेआठ, आम्ही उठलो आहोत. सोयरा पण उठली आहे, तिला थोडं फीड केलंय, थोडी झोपेल ती आता. अँड then मी थोडं आवरून घेते जेवढं काही पॉसिबल आहे, then आपण पुन्हा भेटू. येस, सो मी बरंच काही आवरून घेतलं, अ, ते मला काही शूट करता आलं नाही, बट म्हणजे असे अ, वाळलेले कपडे वगैरे होते ते सुकलेले, ते मी घड्या घातल्या, तिचे कपडे वाळत घालायचे होते ते घातले. सो आता मी चालले होते जस्ट आंघोळीला, तेवढ्यामध्ये माझी शोयू उठली आहे, तुम्हाला दाखवते. शोयू, हाय, से हाय हाय. तिचं कसं होतंय ना की तिला मी सतत अ, डोळ्यासमोर असली पाहिजे, सो म्हणून मी तिला अ, ह्या कार सीटमध्ये ठेवलं आहे, कॉट कॅरिंग कॉटमध्ये. आणि असं ती स मी समोर असले की मग ती मला काम करून देते, कारण की आम्ही एकटेच आहोत, तर ऑब्व्हियसली काहीतरी ऑप्शन काढणं गरजेचं होतं, कारण की जेवण वगैरे सगळंच बनवायचं होतं. अ, एक बाकीची कामं असतात, तिचे कपडे धुवायचे असतात, तिची पण बरीच कामं असतात. सो म्हणून मग थोडंसं मी डोकं लावलं थोडंसं, म्हटलं काहीतरी वेगळं करू. सो एक हे आहे कॅरिंग कॉट आहे आणि तिची ही प्रॅम्प आहे इथे. ही प्रॅम्प पण आम्ही यूज करतो. हे मी प्रोडक्ट्समध्ये दाखवायला विसरले होते. ही जी तिची कॅरिंग कॉट आहे ती मिमीची आहे आणि हा जो प्रॅम्प आहे तो स्टार अँड डेझीचा आहे. मी जेव्हा ओपन करेन, yes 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 show you what happen Shona, please two minutes. So तो मी जेव्हा ओपन करेन तेव्हा मी तुम्हाला तो देखील दाखवेन. आणि आता ह्यामध्ये तर ती बऱ्यापैकी कम्फर्टेबली बसली आहे. सो ती बसली आहे त्यामध्ये तोपर्यंत मी पटकन फ्रेश होते, आवरून घेते माझं सगळं आणि मग आपण पुढे daily vlog कंटिन्यू करूया की आज दिवसभरामध्ये आई पप्पा सुमित येईपर्यंत आम्ही कसं काही मॅनेज करतो. तर तिला फार आनंद होतोय, है ना Shayu? Hi, say hi, hello, say hello, hi. So yes, तर आपण भेटूया पुन्हा. Stay tune. So yes, मी माझं आवरलं आहे, माझी अंघोळ झालेली आहे. सो आता आपण दिवाबत्ती करूया आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करूया.
मी दिवाबत्ती करत असताना माझी सोयरा देखील माझ्यासोबत जय जय बाप्पा करत होती. हां, माझ्या सोयऱ्याला येतं आता जय जय बाप्पा करायला. तिला जय जय बाप्पा म्हटलं की बरोबर ती देवाऱ्याकडे बघते, त्याच्यामध्ये असणारी लाईट, आणि जेव्हा मी ती घंटी वाजवते तेव्हा नेमकं लक्ष तिचं त्याच्याकडे जातं आणि तिला काय आनंद होतो तिलाच ठाऊक, पण खूप जास्त खुश होते आणि देवबाप्पाकडे बघून स्माईल करत राहते. बाळ किती निरागस असतं ना, त्यांना कशातलं काहीच समजत नाही, पण छोटा छोटा आनंद त्यांना कसा घ्यायचा हे आपण ॲक्च्युली त्यांच्याकडून शिकायला हवं. मी इथे सोयऱ्यासाठी ॲपल शिजवायला घेत होते, पण ती जरा खूप जास्त क्रँकी होत होती. तिचं म्हणणं होतं की मला उचलून घे मम्मा, पण तिला तिचं सगळं वेळेवरती देणं जास्त गरजेचं होतं. सो म्हणून इथे मी फटाफट जितकं पॉसिबल होईल तितकं स्पीडमध्ये मी करत होते. हा व्हिडिओ मी थोडा फास्ट फॉरवर्ड केला आहे सो that की तुम्हाला कळेल, लक्षात येईल की आपण सगळं काही कवर करू. यासाठी मी ॲपल धुवून घेते आधी आणि मग त्याला पूर्ण त्याची साल काढून घेते आणि मग त्याच्यामध्ये मी एक खजूर ॲड करते.
सो that की थोडंसं स्वीट असेल, कारण की ॲपल कधी कधी फार गोड नसतात. सो टेस्टसाठी मी एक खजूर ॲड करते. सो मी ते कुकरला लावते सो that की ना तो खूप छान शिजून जातो आणि एक आपण वेगळ्या पातेल्यात लावलं तर ते सतत आपल्याला बघत राहावं लागतं आणि ते मला पॉसिबल होत नाही सोयराला घेऊन. सो म्हणून कुकर हा इझी ऑप्शन आहे, म्हणून मग मी कुकरमध्ये हे करते एक खजूर ॲड करून. सो मी छान खजूर वॉश करून मी त्यामध्ये टाकते. मग तो पण छान शिजला की त्याची साल एकदम व्यवस्थित निघते. आणि मग मी स्लो गॅसवरती मी कुकर चढवते, म्हणजे एक थ्री टू फोर शिट्या. छान ॲपल शिजला की मग मी वाटून घेते थोडं थंड करून, खजूरची साल बी वगैरे काढून. सोयराला कॅरिंग कॉटमध्ये बसून बोर झालं होतं, मग आम्ही प्रॅम्पमध्ये शिफ्ट झालो. सो म्हणून मी पटकन वाटून घेतलं तिचं जेवण आणि मग तिच्यासोबत थोडं खेळत होते, कारण की तिला सतत असं असतं की मला थोडं तरी येऊन भेट. सो मध्ये मध्ये आमची मस्ती चालू असते. मग मी सोयराची भांडी रोज सकाळी स्टराईल करते, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. थोडं पाणी घेते मी आणि लव लॅबचं हे डिटर्जंट लिक्विड घेते. तुम्ही एकदम थोड्या क्वांटिटीमध्ये घेऊ शकता, त्याचं खूप जास्त हे होत नाही, फेस होत नाही, बट हे ॲडिक्वेट आहे एवढ्या भांड्यांसाठी. सो खूप छान क्लीन होतात भांडी, एकदम माइल्ड फॉर्म्युलेशन आहे. तर मी तिचे स्टरलायझेशनसाठी हेच यूज करते. आधी मी सोपमध्ये वॉश करून घेते आणि मग मी पुन्हा एकदा गरम पाण्यामध्ये वाफवून घेते भांडी, सो that की स्टराईल होतील प्रॉपर, इन्फेक्शन वगैरे टाळण्यासाठी. आणि हे मी तिला पहिल्यापासून करते, म्हणजे डे वन घरी आल्यापासून मी हे अजून पण फॉलो करते. आणि I hope की आपण सर्वांनी पण असंच the double sterilisation केलं पाहिजे, कारण की आपले बेबीज लहान असतात, त्यांची इम्युनिटीज तितके स्ट्रॉंग नसतात, स्ट्रॉंग होत असते. सो म्हणून हे ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करणं खूप जास्त गरजेचं आहे. मी मेक शुअर करते की सोयराची भांडी सर्व मीच वॉश करते. ॲक्च्युली आमच्याकडे हाऊस हेल्पसाठी पण येतात एक मावशी, बट आता सध्या काही कारणांमुळे त्या अवेलेबल नाही आहेत. सो म्हणून मग आम्हालाच ॲडजस्ट करावं लागतं आहे भांडी आणि सगळं काही. हे आहे ते छोटा टोप असतो, त्याच्यामध्ये मी पाणी ठेवते, ते गरम करते आणि मग असं चाळणीसारखं आहे त्याच्यामध्ये मी तिची भांडी ठेवून वाफवते. आणि रोज सकाळी मी सोयरासाठी एका छोट्या टोपामध्ये पाणी गरम करते. हे फिल्टरचं असतं, बट स्टील मी पुन्हा एकदा गरम करते सो that की त्याच्या जेवणात आणि दूध बनवण्यासाठी यूज होतील.
जेवण वगैरे झालं आणि मग मला दुपारची भांडी आवरायची होती, बट सोयरा खूप जास्त क्रँकी होत होती, तिला खूप झोप आली होती. पण हे काम करणं पण जास्त इम्पॉर्टंट होतं. सो म्हणून मला जितकं जमेल तितकं मी शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. अँड I hope की तुम्ही समजू शकता की बाळाला सांभाळणं खूप जास्त कधी कधी डिफिकल्ट होऊन जातं, कारण की आपल्याला त्यांचे गरजेनुसार आपल्याला वागावं लागतं विथ आणि सगळ्यांनी बाळालाच फर्स्ट प्रायोरिटी ठेवली पाहिजे, कामं काही होत राहतील. सो म्हणून मला जितकं जसं जमलं तसं मी शूट केलं, बाकीचं मला नाही जमलं, सो मी ते नाही केलं आहे, पण नक्की मी कधीतरी शेअर करेन.
Hello, cut to day two. काल दुपारनंतर मला फार काही शूट करायला जमलं नाही, कारण की सोयरा खूप जास्त चिडचिड करत होती आणि तिचं असं चाललं होतं की माझ्यासमोर राहा आणि मला घेऊनच बस, जाऊ नको कुठे. त्यामुळे मला फार काही शूट करता आलं नाही. संध्याकाळी कामं पण मी फटाफट आवरली माझी. कपडे वगैरे सुकत घालताना पण जाम आमची मस्ती चालू होती, त्यामुळे मला कॅमेरा वगैरे ठेवून करणं <laughs> इम्पॉसिबल होतं. सो म्हणून नाही जमलं काल. आणि काल सुमित, आई पप्पा हे सगळे काल लेट नाईट आले थोडे. मग त्याच्यानंतर थोडंसं दोन दिवस झाले आमचे पप्पा, आजी आजोबा आम्हाला भेटले नव्हते. सो म्हणून आमचं रियुनियन होतं. सो म्हणून आम्हाला फार काही शूट करायला मिळालं नाही. मग नंतर सोयराला ना कसं ना एट थर्टी झाले की तिची जराशी आहे ना चिडचिड चालू होते, कारण की तिचं झोपायचा टाईम होतो. सो नाईन थर्टीपर्यंत ती मॅक्स झोपून जाते. कधी खूप लेट झाला तर it is ten ten thirty, but रोज ती न चुकता साडेनऊ ते दहाच्या मध्ये ती झोपतेच झोपते. सो म्हणून मग तिचं routine फॉलो करणं हे जास्त गरजेचं होतं आमच्यासाठी, है ना. आणि आम्ही असे केस पण सोयराला पण बोलायचं आहे, बोल बोल. सो येस, म्हणून नाही जमलं. सो म्हणून आज डे टू आहे, आज आहे रविवार. सो सकाळपासून तेच थोडं घरातली कामं हे ते सोयराचं routine यामध्ये फार काही जमत नाही. आणि आता मला इन्सिक्युरिटी होते की आपली मम्मा कोणा दुसऱ्यासोबत बोलत असेल तर आम्हाला असा राग येतो. मग तेव्हा फक्त तिलाच बोलायचं आणि मी तिच्याशीच बोललं पाहिजे असा तिचा हट्ट आहे. So yes, so you say happy new year, happy new year. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
सर्वांना सुख, समृद्धी, समाधान, चांगलं आरोग्य, धन धनसंपत्ती लाभो, दीर्घ आयुष्य लाभो. Yes, say happy new year here. Say say happy new year. Yes, तर पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. Happy new year. आणि आम्हाला मम्माला किशी करायची आहे. ओ thank you thank you thank you thank you so much. I love you. So yes, तर माझा ह्या वर्षीचा संकल्प हा आहे की ॲक्च्युली ना मी खूप जास्त ओव्हर सेन्सिटिव्ह आहे, तुम्ही म्हणू शकता. म्हणजे मला जर असं पटकन कोणी काही बोललं किंवा काही झालं तर ते माझ्या लक्षातून पटकन नाही जात. मला बॅक ऑफ the mind ते सतत चालू राहतात गोष्टी. मला हर्ट होतं. मला मला शाब्दिक काय म्हणू शकतात गोष्टी खूप जास्त लागतात आणि त्या मी लवकर विसरू शकत नाही. मे बी प्रत्येक प्रत्येक माणूस हा वेगळा असतो, तर मला असं वाटतं की प्रत्येक माणसाचे काही प्रोज अँड कॉन्स असतात, म्हणजे काही चांगले काही वाईट गोष्टी. तर मला असं वाट सो <laughs> शयो बास बास. सो तसंच माझं काहीसं आहे. सो माझा ह्या वर्षीचा, अच्छा बोल, तू बोल तू बोल. सो माझा ह्या सो माझा यावर्षीचा संकल्प असा आहे की मी ट्राय करते की मी इमोशनली पण मी तितकी स्ट्रॉंग होऊ. सो येस, मी ट्राय करते ह्या वर्षी. माझं resolution म्हणजे माझा संकल्प हा आहे की मी मेंटली आणि मनाने खूप जास्त स्ट्रॉंग होण्याचं ठरवलं आहे की मला फार गोष्टी जास्त विचार नाही करायचे आहेत, रिपिटेटिव्ह विचार नाही करायचा आहे, शांत राहायचं आहे आतून, जे की खूप जास्त गरजेचं आहे आपल्या स्वतःच्या सेल्फ पीससाठी असं मला वाटतं. सो तुमचं असा काही संकल्प आहे का ह्या वर्षी, किंवा तुम्ही कोणते संकल्प केले आहेत हे तुम्ही मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि जसा माझा स्वभाव आहे किंवा जसं मला हर्ट होतं किंवा जो माझा स्वभाव आहे, मी खूप जास्त ओव्हर सेन्सिटिव्ह आहे, तर तुम्हाला पण असंच सेम गोष्ट होते का? तर असं असेल तर प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच कनेक्टेड राहा. Thank you. Say bye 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 bye.